तू स्वतःला असं कुठल्या नेत्याशी रिलेट करतो की अरे हा, मला पण आहे ना अशा व्यक्तीसारखंच जगायचं किंवा राजकारण अशा व्यक्तीसारखंच करायचं, भारतामध्ये असेल किंवा आपल्या बोईसरमध्ये पण. मला बोईसरचं पण विचारायचं, पहिले तू आपल्या भारताचं सांग किंवा महाराष्ट्रामध्ये सांग.
नाही, तसं जर बघायला गेले ना तर महाराष्ट्रामध्ये असे बहुतांश लोक आहेत. मध्यंतरी मी तुम्हाला एक विषय सांगतो. मी मंत्रालयात होतो आणि आमचं तिकडे जिकडे गाव आहे तिकडचे आमदार आहेत सुरेश धस साहेब, तुम्ही ओळखत असतील.
ओके,
सुरेश धस म्हणजे महाराष्ट्रातले एक जानेमाने हस्ती आहे आणि मोठे आमदार आहेत.
करेक्ट, हस्ती आहे ती. येस येस,
समोरच होतो त्यांच्या, बसलेलो होतो. त्यांच्या मोबाईलवरती अननोन नंबरवरून फोन येत होता. साहेबांचं लगेच लक्ष गेलं की अननोन नंबरवरून फोन आहे. पीएला बोलले फोन देतो, उचला. उचल. माझ्या समोर मी बघितलं त्या व्यक्तींनी अननोन नंबर जो आहे ना भाई तो उचलला. त्यांच्या पीएना जरी आत्ता जरी मी फोन केला ना, जरी साहेब मीटिंगमध्ये असतील ते फोन उचलते त्यांचे पीए, थोड्या वेळात साहेबांना साहेब फोन करते आणि करतात फोन.
कळवतो असं.
त्यांचे कामाची पद्धत चांगली आहे, आपल्याला ती आवडली आहे.
ओके,
मी थोडाफार आदर्श घेतो आणि डेअरिंग जर कोणाकडून जर करायची असेल तर तुम्हाला सांगतो, त्यांची एक म्हण आहे ना, मी सुरक्षा मागितली ना मला सुरक्षा पाहिजे ना मला भेटली पण नाही.
क्या बात है.
त्यांचा आदर्श घेतो राजकारणात की धस साहेबांसारखं काम करायचं, कोणाला घाबरायचं नाही. कारण आपण ते बोलतात ना, कर नाही तो डर किस बात का. तर आपण जर चुकीचे तर आपण घाबरायचं कोणाला?
Correct, okay, पाहिजे.
राजकारणात काम करताना डेअरिंग पाहिजे. ते बोलतात ना, डेअरिंग नसेल जर आपण घाबरणारे असतील तर तुम्हाला लोक मोठे नाही होऊन देणार.
Watch full video only on Truth About Life YouTube channel and don't forget to subscribe us.